नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज मस्त साडी वगैरे घालून आवरून मी निघाले आत्याच्या घरी माझ्या. कारण म्हणजे आत्याच्याच मुलाला माझी चुलत बहीण दिलेली आहे, लहान्या चुलत्याची मुलगी. तर तिच्या लेकराचा आज जावळाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला जेवायला सांगितलंय दोघांना पण. त्याच्यामुळं आम्ही छान असं आवरून निघालोत आणि मानसी नेहमी थोडंसं बाहेर गेलेत, त्याच्यामुळं मग मी आवरून थोडंसं बसले. एक 10 मिनिटात आल्याच्या नंतर जायचं आहे आम्हाला आत्याच्या घरी. तर आत्याच्या घरी गेल्याच्या नंतर मग मी दाखवते आमच्या आत्याचं घर आणि हे आमचं पिल्लू पृथ्वी मस्त आहे, एवढं छान आणि एवढं मस्त खेळत आहे की खूपच मस्त. तर चला तुम्हाला पण मी दाखवते पृथ्वीला, मग आपण तिथे गेल्याच्या नंतर व्हिडिओ कनेक्ट करू. इकडं बघ, ताप कुणाला आले हसाले मी व्हिडिओ करू. मानसीला ओळख लागत नाही, पाळख लागत नाही. ठेव दीदी, दीदी बघ नाही हो मात ठेव ठेव टॉर्च चालले का मा बंद झाली की ग, लावून बघा बरं.
बघू मला. कसं लागतं?
पृथ्वी अशी का ग?
मम्मा, कसं चालू करते?
हा माय
खराब खराब झालं. मम्मा, हे कसं चलत आहे?
हा
दाखव ना, दाखव ना मला कसं चालत.
असं उकरीत आहे कुठे वाटत तर एका हातानं माती. हा पटकन तोंडात घालण्यासाठी तरी संघच असतात काकू बिन दिदी ह्याच्या मागच उभा. बर नाही, बर नाही का? शाश्वत शाश्वत तिकडे. सुट्ट्या लागल्यात मानसीला. आ सुट्ट्यामध्ये काय सुरू आहे? हा हे पाय असे ठेवले तर उशी घेतल्या पोटावर. <laughs> थांब, मी अश्विनी मॅडमला व्हिडिओ दाखवते तुझ्या.
नाही नाही.
मग कोणाला दाखव? हा ओ तुझ्या मॅडमला दाखवू. मानसी नुसता मोबाईल बघायला म्हणून
नाही नाही.
मग झोपी गेली मानसी आता मोबाईल बंद करून. पटकन बंद कर मोबाईल, पटकन मोबाईल बंद करायचा. किती वेळ झालं बघणं सुरू आहे? आ
दोघं.
उग का म्हणजे कशासाठी?
दोघं. तुम्ही दोघं झोपत ना मी.
पावसाळा तर बाकीच आहे आणखीन, त्याच्या अगोदरच कपडेच वाळणं झालेत, त्याच्यामुळे थोडंसं ऊन पडलं आणि त्याच्यात हे कपडे मस्त असे वाळू घातलेत. तर छान असे आता वाळायले सध्या. वरून ऊन येते थोडं थोडं आणि झाडं तर एकदम असे टवटव मस्त झालेले आहेत पावसानं. आणि त्याच्यात हे कवळं कवळं ऊन नंबर एकच. मानसी, मानसी कुठं आहे? मानसी, मानसी कुठं आहे? मानसी उघडून दिसली.
काय केलं म्हातारे?
आम्ही केले जेवण आणि जेवण करून हे पसारा सगळा आता तिकडं आपलं किचन वट्टा वाट बघायलाय. आता पटापट असे सगळे भांडे घासून घ्यायचे बाहेर नेऊन आणि त्याच्यानंतर पूर्ण किचन वाटा साफ करायचा आहे. मानसी मला काम करू लागतीस का तू ग?
आ?
तू काय काम करू लागणार मला?
भांडी घेणार.
ए, भांडे घासतीस? थांब थांब, हे हे ताट उचलून बाहेर नेऊन ठेव, तुला ते काम. हे हे नको, ह्याच्यात दही आहे. एक मिनिट थांब, एक मिनिट. स्वयंपाक जेवण झाल्यामुळं आमचं किचन एकदम घाण झालेलं होतं आणि जेवण झाल्याबरोबर मॅडमनं मस्त मोबाईल घेतला आणि कॉटवर जाऊन झोपून मोबाईल बघणं सुरू होता. तर मला ते मोबाईल बघू द्यायचा नव्हता, म्हणून मी म्हणलं ये तुला भांडे घासायला देते. अगोदर पूर्ण घरातले तिलाच न्यायला लावले बाहेर एकत्र भरू भरू छोटे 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 सगळे, आणि मोठे आहेत ते मी आणले. तिनं मग सगळे भांडे जमा करून ठेवल्याच्या नंतर मी म्हणलं ये तुला घासून देते मी आता भांडे आणि तू मस्त अशी धू. तर छान एका पाण्यानं, अगोदरच्या पाण्यानं स्वच्छ छान छान धुवून असे वगैरे मस्त ठेवले तिनं. तर मानसी कसं वाटेल आज भांडे घासून?
छान छान.
मग आता मोबाईल बघायचा का?
मामा.
जरा सांग.
ना.
नो. हा, उगा थोडा वेळ बघायचा मोबाईल. हा, एक 10 मिनिट हो ना?
हा. हा.
मग मी मम्मी तुला अशी छान छान छोटे छोटे कामं करू देते, तुला आवडतेत ना?
हा.
लय आवडते. बरं ग माय, बरं ग माय. मग उद्या काय करतेस, फरशी पुसतीस का कपडे धुतीस उद्या?
फरशी पुसणार.
फरशी पुसणार?
हा.
आज भांडे धुले, मग आता काही टेन्शन नाही.
हा.
मानसी बरेच कामं करू लागते मम्मीला, सुट्ट्या आहेत तोपर्यंत. तुमचे पण लेकरं मोबाईल बघत असतील तर काय करायला सांगायचं त्यांना?
Like, share, subscribe, bye.
<laughs> तसं नाही ग बाई, त्यांचे पण लेकरं मोबाईल बघत असतील तर काम लावा म्हणा असे भांडे घासायला, मग लेकरं मोबाईल बघतेत का नाही?
हा.
आता किचन पूर्ण स्वच्छ झालंय, हे बघू शकता तुम्ही. आता एकदम घासून वगैरे पॅक केलंय. त्याच्यानंतर घर झाडून घेतलं, फरशी पुसून घेतली आणि भांडे घासून असे टोपलं भरून ठेवले. इथं हे चप्पल आला इकडं. ओ कुठं येऊ मैं? येऊ तर भांडे घासून स्वच्छ हे केलं. काय करू? तू अशी का लोळालीस? अ आगाव पोरगी, ती पायपुसणी आहे, सोड बाजूला सरक. तर छान असं आता फ्रेश झालंय पॅक एकदम. चला आता दार लावू थोडा वेळ आणि तिला थोडंसं तिच्यासोबत धिंगाणा करावा लागेल, मज्जा मस्ती, तरच मोबाईल बंद होईल, नाहीतर तिला चांगलाच सध्या मोबाईलचा नाद लागलाय. मग मी थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ म्हणून. तर सुट्ट्यामुळं लेकरं सध्या मोबाईलच्या आहारी थोडंसं गेल्यासारखं करायलेत, त्याच्यामुळं मग मी तिला थोडे कामं लावले. कामं लावल्याच्या नंतर खेळल म्हणलं मस्त. तर आमचे जर व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि उद्या भेटू आणखीन आपला असाच नवीन व्हिडिओ घेऊन, रोज एक नवीन नवीन. आणि मोबाईल लेकरं बघू नये यासाठी मी नवीन नवीन स्टिक पण सांगते, जसं की मी आज भांडे घासायला धुवायला लावले, मी घासून दिले. सुरू होतं मी फरशी पुसते, मी म्हणलं तुझी फरशी मला नाही परवडत, त्याच्यामुळं मी तिला भांडे तेवढे धुवायला लावले आज. तर उद्या बघू काय करते आणखीन. आणि तिच्या हातातला मोबाईल घेतला आहे सध्या काढून, दिला होता अर्धा तास बघायला, पण तिला जास्त वेळ बघायचा होता, तर त्याच्यामुळं मग मी थोडंसं कंट्रोल केलं मोबाईलसाठी, नको बाळा म्हणून.